हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तुम्ही उत्सुक असालच तुमच्या आवडत्या मालिकेचा म्हणजे जुळली गाठ ग या मालिकेच्या नवीन प्रोमोसाठी. हो, तर तुमची उत्सुकता आता संपते. या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच आला आहे आणि त्याच्यानुसार इकडे ती येऊन सांगते की आईचा फोन आलेला आहे. त्यावर सावी तो फोन घेते आणि नीताताई नीताताई असं ती ओरडत असते. इकडे नीता ऑपरेशन करायला आली आहे हे कोणालाही ठाऊक नसतं. त्यावर नीताचा फोन एका दुसऱ्याच महिलेकडे असतो. त्यावर ती महिला म्हणते की त्या आत्ताच ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेल्या आहेत. हे ऐकताच सावीच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे आतमध्ये नीता येताच नर्स तिला कपडे देतात आणि म्हणतात की तुम्ही आता हे चेंज करून या आणि ऑपरेशनसाठी तयार राहा. नीता तिथेच खूप रडायला लागते. तिच्यासोबत सध्या कोणीच नसतं. इकडे सावी म्हणते की ऑपरेशन थिएटर असं ती दचकून बोलते आणि त्यानंतर मला पटकन हॉस्पिटलला गेलं पाहिजे आणि नीता हिला या गोष्टी करण्यापासून थांबवलं पाहिजे असा विचार तिच्या मनात येतो. तुम्हाला काय वाटतं मंडळी, नीता हे जे काही करायला चालली आहे ते योग्य आहे का? आणि हे सगळं अडवण्यासाठी, थांबवण्यासाठी सावी कसा प्रयत्न करणार आणि सावीचा प्रयत्न यशस्वी होणार का, हे येणाऱ्या भागांमध्येच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे जुळली गाठ ग ही सन मराठीवरील मालिका अजिबात मिस करू नका. आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.